पण मी सामान्य घरातली बिचारी, मी अशिक्षित, माझी परिस्थिती चांगली नव्हती, माझ्याकडं माणूसबळ आहे म्हणून घेतलं नाही मला, की शिकली म्हणून घेतलं नाही, का पैसा अडका म्हणून घेतलं नाही. मी एक दलित समाजातली साधी सिंपल बाय, मला तालुक्याची जनरलचे अध्यक्ष म्हणून आबासाहेबांनी माझी निवड केली. 8 महाराष्ट्र अध्यक्ष झाल्या, जिल्हा अध्यक्ष मला 8 झाल्या, तालुका अध्यक्ष तर महाराष्ट्रात 20-20 25-25 झाल्या. पण पक्ष स्थापन झाला तसाच आजच्या तारखेपर्यंत मीच जनरलची म्हणून अध्यक्ष एकलीच त्या पदावर आहे अख्ख्या महाराष्ट्रात बदलली पद्धत. तर ही जी आमचा जी आता ह्यांना भाव म्हणायचं का पाठचा का पोटचा का जीवाचा का देव कोण म्हणायचं कोण, लक्षात आलं का? आपली घटीकभर घरातली माणसं मदत करत नाही ती, तर ही माणूस ह्या लेवलचा आहे. ही तर कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा कोण आहे त्या माणसाचा स्वभाव, ती युक्ती, त्याचं काम हे आवडलं का त्यांनी गरिबी बघत नाही तर कुठली जात बघत नाही तर कुठली नाही, तर ही युक्ती ओळखण्यात तरी असं कुणालाच ओळखता येत नसेल माणूस कोण कसा आहे ते आबासाहेबांच्यात आमच्या गुण आहे. म्हणून सांगायचं आहे, आंधळ्याला काठीचा आधार, अहो आंधळ्याला काठीचा आधार आमच्या सगळ्या सांगोल तालुक्याच्या जनतेला, दीन दुबळ्याला की आम्हाला आबासाहेबांचाच आधार, आबासाहेबांचाच आधार. तर हे आबासाहेबांचा आधार असल्यामुळं आम्ही असं करतो. त्यांचा आधार नसेल तर आम्ही एवढं मोठं पाऊल टाकलाच नसता. आबानं आमच्यावर उपकार केलाय, पण आम्हाला संधी मिळली नाही की आबाचा उपकार फेडण्यासाठी. आणि म्हणून मी सांगते की आमची कोण वरिष्ठ जरी वर ऐकत असेल तर आमची एवढीच इच्छा आहे, एवढीच विनंती आहे, आम्हाला एवढ्या बार आमची तालुक्याची आमच्या जनतेची आवाज फेडावी आणि आम्हाला एक बार बाबासाहेबाला आमच्या आमदारकी द्यावी, एवढीच आमची विनंती आहे.